मातीचे सोने झाले भीमा तुझ्यामुळे, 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 जीवनात सुख आले भीमा तुझ्यामुळे, जीवनात सुख आले भीमा तुझ्यामुळे, मातीचे सोने झाले भीमा तुझ्यामुळे, मातीचे सोने झाले भीमा तुझ्यामुळे, जीवनात सुख आले भीमा तुझ्यामुळे, जीवनात सुख आले भीमा तुझ्यामुळे. आमदार खासदार झाले ते नामदार, आमदार खासदार झाले ते नामदार, डॉक्टर वकील झाले झाले ते बॅरिस्टर, डॉक्टर वकील झाले झाले ते बॅरिस्टर, घालून सूट बूट, घालून सूट बूट नटले तुझ्यामुळे, मातीचे सोने झाले भीमा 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 तुझ्यामुळे, जीवनात सुख आले भीमा तुझ्यामुळे, जीवनात सुख आले भीमा तुझ्यामुळे. जय भीम, जय बुद्ध.